कोल्हापुरातील वर्षा अंकुश पाटील यांना ग्रामीण शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सी आय आय वार्षिक व्यवसाय परिषद दोन हजार पंचवीसमध्ये हा सन्मान सोहळा पार पडला. त्यावेळी त्यांना शिक्षण श्रेणी अंतर्गत प्रतिष्ठित C I I women's exemplar award दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला.
महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी C I I woman exemplar award दोन हजार पंचवीस प्रदान केले. यावेळी बोलताना तळागाळातील या महिला छोट्या गावातून उदयास आल्या आहेत. अनेक आव्हानांवर मात करून बदलाच्या चॅम्पियन म्हणून उभ्या राहिल्या आहेत. त्या भारतात परिवर्तन करत आहेत असे सांगितले. वुमन एक्झेम्पलर अवॉर्ड विजेत्या वर्षा पाटील या स्टेम शिक्षणाद्वारे महाराष्ट्रातील ग्रामीण शिक्षणात क्रांती घडवून आणत आहेत. अब्दुललाट गावात वाढलेल्या वर्षांनी अनुभवले की रटा शिक्षणामुळे मुलांची जिज्ञासा आणि सर्जनशीलता मंदावते. दोन हजार सोळामध्ये त्यांनी प्रवासी कामगारांच्या मुलांसह वंचित समुदायांपर्यंत व्यावहारिक जिज्ञासा आधारित शिक्षण पोहोचवण्यासाठी विद्योन्मुक्तांगण परिवार फाउंडेशनची सहस्थापना केली. त्यांनी विविध उपक्रमाच्या माध्यमातून सहा हजार सातशेपेक्षा जास्त विद्यार्थी आणि चाळीस शिक्षकांपर्यंत पोहोच साधली आहे.